नमस्कार, स्वरसाई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आता जवळच नवरात्री येत आहे, तर नवरात्री विशेष आज आपण देवीचे भजन पाहणार आहोत. जर तुम्हाला हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. हातामध्ये आहे तिच्या त्रिशूळ बाण, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. 9 दिवसाच्या ग 9 माळा, सुवासिनी करतात तुझा सोहळा. 9 दिवसाच्या ग 9 माळा, सुवासिनी करतात तुझा सोहळा. आईची माया अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. सिंहावर बैसूनी पाहतीचा थाट, दृष्टाला मारिती भक्ताला तारी. सिंहावर बैसूनी पाहतीचा थाट, दृष्टाला मारिती भक्ताला तारी. आईची माया अपरंपार दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, दर्शन दे ग आई आले तुझ्या दारी. उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, दर्शन दे ग आई आले तुझ्या दारी. अज्ञान बाळाला जवळ करियास, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. धन्यवाद.